राष्ट्रीय काँग्रेसमध्ये असताना देवगड तालुका अध्यक्ष तसेच सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस सचिव व सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस मच्छीमार सेलचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. बरोबर पक्षाच्या माध्यमातून विकास कामं देखील त्यांनी या ठिकाणी केलेली आहेत. मनसेकरजी, आपण भारतीय जनता पार्टीत पक्ष प्रवेश केला, यामागचं काय आहे नेमकं कारण?
यामागचं कारण एकच की प्रदेश काँग्रेसकडून कुठल्याही प्रकारचं ग्रामीण भागात सहकार्य नाही, कुठली निवडणूक म्हणायला कसलंच सहकार्य नाही, संघटन वाढीसाठी काही कुठले प्रयत्न नाही. फक्त निवडणुका कुठल्या आल्या, लोकसभा असो विधानसभा असो, की वरून प्रदेश काँग्रेसकडून निरीक्षक नेमतात, बोलवतात, भाषण डॉक्टरांनी निघून जातात. त्यांना आम्ही किती वेळा सांगितलं की प्रदेश काँग्रेसने तुम्ही लोकांनी की संघटन वाढीसाठी आम्हाला सहकार्य करा, विकास निधी द्या. ते एवढी आमची सत्ता असताना सुद्धा महाविकास आघाडी यायची 5 वर्षापूर्वी 1 रुपयाचा विकास निधी आम्हाला त्यांनी दिलेला नाही. कार्यकर्ते त्यामुळे वैतागून निरनिराळ्या पक्षात ग्रासरूटचे कार्यकर्ते जायला लागले. एवढं आम्ही काँग्रेसचं काम केलं प्रामाणिकपणे. युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यावेळी आम्ही कार्यरत झालो. मी जे युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर मी 2007 ते 2013 पर्यंत पंचायत समिती सदस्य होतो, अर्बन बँक संचालक होतो, देवगड फिशरमॅन संचालक होतो. आम्ही सगळे कामं केली आणि सगळे आम्ही निवडणुका सहकारातल्या ग्रामपंचायत लढायचो आणि त्यावेळी आमच्या जोम होता आणि आम्ही काम करायचो. पण बघितलं आता ह्या 5 वर्षात प्रदेश काँग्रेसकडून कसलंही सहकार्य नसल्यामुळे आता सगळ्या कार्यकर्त्यांनी तोच एक हे केला की आपण आता पक्ष सोडून जे कार्यरत आहेत, ज्या पक्षामध्ये कामं होतात, विकास निधी होतात, त्या पक्षामध्ये आपण जाऊया. म्हणून आम्ही narayanrane साहेब किंवा आमदार niteshrane यांनी जो काय देवगड तालुक्याला म्हणा किंवा जिल्ह्याला कोट्यावधीचा विकास निधी देत आहेत. आमच्या देवगड तालुक्यात हल्ली जवळजवळ 60 ते 70 कोटीचा निधी आमदार niteshrane यांनी दिलेला आहे आणि कामं भरघोस चालू आहेत. म्हणून आता आम्ही तो निर्णय सगळं कार्यकर्त्यांनी घेतला की आपण भाजपमध्ये जाऊया आणि विकास कामं करूया आणि आपला भाग डेव्हलप करूया, तर कुठेतरी आपल्याला संधी मिळेल आणि आपण राजकीयदृष्ट्या पुढे जाऊ. म्हणून आम्ही आता काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला.
महाविकास आघाडीमध्ये असताना शिवसेना तुमच्यासोबत होती, त्यावेळी तुम्हाला कशा प्रकारे या ठिकाणी वागणूक मिळत होती?
महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेचं बघितलं आम्ही, फक्त निवडणूक आली की आम्हाला मीटिंग पुरतं बोलवायचे, फिरवायचे, नंतर कुठलंही सहकार्य नाही, कुठलाही विकास निधी नाही 1 रुपयाचा दिलेला, या कुठलं काय कसलंच हे नाही. म्हणून आम्ही तो सुद्धा निर्णय घेतला की महाविकास आघाडीमध्ये फक्त आम्हाला शिवसेनावाले राबवून घेत आहेत, नंतर कसले आम्हाला सहकार्य करत नसल्यामुळे आम्ही आता जो संघटनेचं लक्ष देतात, कार्यकर्त्यांची विकास कामं करतात, त्या पक्षात जायचं म्हणून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी एकमुखाने निर्णय घेतला आणि आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला.
निश्चितपणेच आमदार niteshrane यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून मनसेकर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये विकास कामांसाठी प्रवेश केल्याचे त्यांच्याकडून पाहायला मिळते. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.